भोसरीत कमळाची घरघर थांबेना, आता ज्येष्ठ नेते बाळासाहेब गव्हाणेंनी सोडला पक्ष. भाजपमधून आउटगोईंग तर शरद पवार राष्ट्रवादीत इनकमिंग जोरात. गेल्या टर्ममध्ये भोसरीतील भाजपच्या 6 माजी नगरसेवकांनी पक्षाला आतापर्यंत सोडचिठ्ठी दिली आहे. त्यातील 5 शरद पवार राष्ट्रवादीत गेले आहेत. त्यानंतर आज तेथील भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेश सदस्य बाळासाहेब गव्हाणेंनीही पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यामुळे आघाडीतील राष्ट्रवादीचे भोसरीतील उमेदवार AjitGavhane यांचे पारडे आणखी जड झाले. कारण 5 दिवसापूर्वीच दिनांक 6 रोजी भाजपच्या भोसरीतील माजी नगरसेविका सारिका लांडगे यांनी पती संतोष लांडगे व कार्यकर्त्यांसह स्थानिक खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या उपस्थितीत तुतारी फुंकली. कमळ सोडलेले गव्हाणे हे परवा म्हणजेच दिनांक 13 रोजी भोसरीतील गावजत्रा मैदानात होणाऱ्या शरद पवारांच्या जाहीर प्रचार सभेत तुतारी फुंकणार आहेत. 18 वर्षापूर्वी ते राष्ट्रवादीतूनच भाजपमध्ये गेले होते. त्यामुळे ही माझी घरवापसीच आहे असे ते आपला आवाजशी बोलताना म्हणाले. त्यांच्यासह आणखी काही जण या सभेत राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याने तेथील आघाडी उमेदवाराचे पारडे आणखी जड होण्याची शक्यता आहे. बाळासाहेब गव्हाणेंसह भाजपच्या सर्व नगरसेवकांनी तेथील पक्षाचे आमदार आणि उमेदवार महेश लांडगेंच्या कार्यपद्धतीला कंटाळून तो सोडल्याचे सांगितले आहे. आमदार लांडगेंकडून 10 वर्षात केवळ विश्वासघात, दगाबाजी झाल्याचे बाळासाहेब गव्हाणे म्हणालेत. त्यांच्या कार्यशैलीमुळे भाजपचा गड कोसळतोय अशी खंत त्यांनी व्यक्त केली. तसेच आता भोसरीत परिवर्तन अटळ आहे असे ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात रेड झोनचा प्रश्न सुटला नाही, जागोजागी टपऱ्यांचे साम्राज्य उभे राहिले. भोसरी गावाला बकालपणा आला. तेथील नगरसेवकांना त्यांच्या प्रभागात काय सुरू आहे हे त्यांनाच माहीत नाही. नाराजीचे हे गळू मोठ्या प्रमाणात ठसठसत आहे, कधी फुटेल ते सांगता येत नाही असा हल्लाबोल त्यांनी केला. जी आश्वासनं दिली गेली ती पाळली गेली नाहीत. भोसरीला बकाल करण्याचे काम विद्यमान आमदारांनी केले म्हणून पक्षातून बाहेर पडत असल्याचे गव्हाणे म्हणाले. त्यांना 2014ला भोसरीतून अपक्ष म्हणून नारळ चिन्हावर निवडून आणण्यात आपलाही वाटा होता असा दावा त्यांनी केला. मात्र गेल्या 10 वर्षात त्यांनी केवळ जाहिरातबाजी केली अशी टीका त्यांनी केली आहे. 13 नोव्हेंबर रोजी भोसरी विधानसभेत शरदचंद्र पवार यांची सभा होणार आहे. या सभेत अजूनही काही मोठे पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक विद्यमान आमदारांच्या कार्यपद्धतीला कंटाळून ज्या पद्धतीने राजीनामे देत आहेत ते पाहता याचा फटका पुढे येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीला होईल असे तुम्हाला वाटते का? आणि 23 नोव्हेंबर रोजी लागणारा निकाल हा महाविकास आघाडीचे उमेदवार AjitGavhane यांच्या बाजूने लागेल की महेश लांडगे यांच्या बाजूने लागेल? याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.